पाण्याशिवाय आमचं कायच होत नाही, त्याला लागून थांबलेलं आहे. आता महिन्यापाठीमागे व्हायचं होतं, ते करून देतो मी, तुम्ही टेन्शन घेऊ नका असं म्हणून सांगितलं, कुठे कायच केलेलाच नाही. एक एक
दोन तीन किलोमीटर आहे बघा, तिकडनं पाणी येत आहे. त्याच्यानंतर इकडे गेल्यानंतर आता बघा हे खारच बंद करून त्यांच्याने सगळं हे केलेलं आहे. चाळीस पन्नास एकर जमीन आहे खालती आमची पिकायची. आता भरपूर लेट झालेला आहे तिला. आता प्रॉब्लेम त्याचा आम्हाला काय करायचं नाही काय म्हणून काय कळत नाही.
Joida तालुक्यातील Aveda येथील शेतकऱ्यांच्या शेतजमिनींना पाणीपुरवठा करणारा ऐंशी वर्षापूर्वीचा कॅनल जेसीबीच्या सहाय्याने खोदून टाकल्याने शेतजमिनींना जाणारे पाणी बंद झालंय. त्यामुळे येथील सुमारे पन्नासपेक्षा एक अधिक एकर शेती पाण्याविना ओस पडण्याचा धोका निर्माण झालाय. जर हा कॅनल दुरुस्ती करून शेतजमिनींना पाणीपुरवठा केला नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. Aveda येथील शेतकऱ्यांनी कुरंदी या गावातून आलेल्या नाल्याला मातीचा कॅनल बांधून Aveda येथे पाणी आणलंय. या पाण्याच्या जीवावर येथील शेतकरी गेल्या ऐंशी वर्षापूर्वीपासून भात शेती पिकवून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. मात्र या कॅनलला लागून बाजूला उंच डोंगर आहे. तो डोंगर पोखरून जेसीबीच्या सहाय्याने जमिनीच्या विकासाचे काम सुरू असून हे काम करताना पाण्याचा कॅनल आपल्या मालमत्तेत असल्याचे सांगून जेसीबीच्या सहाय्याने खोदून काढलाय. त्यामुळे या कॅनलमधून शेतजमिनीत जाणारे पाणी बंद होऊन रस्त्यावरून वाहताना दिसून येत आहे. कॅनल असलेली जागा वनक्षेत्रात येते. असे असतानाही कोणतीच परवानगी न घेता हे काम करण्यात आलंय. त्यासाठी दहापेक्षा अधिक झाडांची कत्तल करण्यात आली आहे. एरवी लोकवस्तीत अडचणीच्या ठिकाणी शाळा, सरकारी इमारतीच्या बाजूला धोकादायक असलेली झाडे तोडण्यास वन अधिकारी विरोध करतात, लोकांना सतावतात. मात्र येथील जमिनीचा विकास करताना अनेक झाडे कापण्यात आली आहेत. ही कापलेली झाडे रस्त्याच्या बाजूलाच डोळ्यासमोर असूनही वन अधिकारी ती पाहूनही मूग गिळून गप्प का आहेत असा प्रश्न निर्माण झाला आहे. हा कालवा शेतकऱ्यासाठी वरदान ठरलाय. Aveda पंचायतीमार्फत या कालव्याचा सुमारे पाच लाख रुपये खर्च करून रोजगार हमी योजनेतून विकास केलाय. असे असतानाही हा कालवा खोदून टाकलाय. खोदून टाकलेला कालवा तात्पुरता दुरुस्त करून शेतात पाणी नेण्याचा नेण्यासाठी शेतकरी ग्रामस्थ शुक्रवारपासून सामूहिक श्रम करून प्रयत्न करताना दिसत आहेत. या संदर्भात Aveda पंचायतीचे पी डी ओ नजीर साहेब अक्की यांना विचारले असता Aveda येथील कालव्याच्या बाजूला सुरू असलेल्या विकास कामांना आम्ही कोणतीच न हरकत दाखला दिलेला नाही. त्यामुळे या बेकायदेशीर कामावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे.
दोन तीन किलोमीटर आहे बघा, तिकडनं पाणी येत आहे. त्याच्यानंतर इकडे गेल्यानंतर आता बघा हे खारच बंद करून त्यांच्याने सगळं हे केलेलं आहे. इकडे आम्ही कामगिरी करून त्यांनी कामगिरी करून घेऊन जा म्हटलं तर ते काय होत नाही, सक्सेस काय नाही. खालती कमीच म्हटलं तर एक चाळीस
त्यांनी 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 काढून दिलेला पण ते काय सक्सेस झालेला नाही.
चाळीस पन्नास एकर जमीन आहे खालती आमची पिकायची. आता भरपूर लेट झालेला आहे तिला. आता प्रॉब्लेम त्याचा आम्हाला काय करायचं नाही काय म्हणून काय कळत नाही.
म्हणजे ह्या नाल्यातनं जे पाणी जात होतं त्या पाण्यावर तुमची शेती पिकायची.
शेती पिकते.
किती वर्षापासून हे पाणी म्हणजे चालू आहे तुम्हाला नॅचरल?
कमीच म्हटल्यानंतर आता वाढ वडिलापासून म्हणजे आता आमचे वडील काहीतरी ऐंशी नव्वद नव्वद वर्षाचे वारले, त्याच्या बी पहिला होतं ते.
म्हणजे कंटिन्यू चालूच होता सर?
हा हा एक अर्धा किलोमीटर आतनं पाणी स्टार्ट होत आहे ते.
ओके.
त्याच्यानंतर एक दोन किलोमीटर आतनं आम्ही अं, हे बंधारा घालून इकडे स्टार्ट आहे ते.
स्टार्ट केला म्हणजे शेतीच्या,
बंधारा बी पंचायतीचा आहे, पंचायतीने बांधून दिलेला बंधारा आहे.
म्हणजे पाणी शेताला पाणी नेण्यासाठी.
हा तेच झाला नाही म्हटलं तर.
बांधलं त्यांनी फोडलं.
आणि हे कट्टा होता बघा, ह्यो.
हां.
हे दगड बिगड हे दिसतात, हे बघा हे.
हां.
हे कट्टा पंचायतीने बांधून दिलेला होता, तो आता आपला कब्जा म्हणताय आणि फोडून टाकला ना, तर काय करणार त्याला? काय खरीसर आमच्या काय हे नाही, तर काय करायचं ते सगळं.